रामकृष्ण हरी मंडळी, जगद्गुरु संत तुकोबाराय खरं भारतातलं संत श्रेष्ठ रत्न असं. भले तो देऊ कासेची लंगोटी, नाथाळाच्या माती हनुकाठी. त्या काळामध्ये गरजून सांगणारे आमचे संत तुकोबाराय आमच्या बळीराजाविषयी, आमच्या शेतकऱ्याविषयी काय सुंदर भूमिका आहे पहा. आपल्या रानामध्ये राबणाऱ्या आमच्या भगिनीला रुक्माई म्हणतात, तर नांगर हाकणाऱ्या माझ्या दादाला विठोबा म्हणतात. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी. 18 धान्य मीच पिकवितो, चोर लुटारूंचे घर मी भरतो, निसर्गाशी सदा झगडतो, चिंता माझ्या उरी, माझी शेती पंढरी. मजूर माझा भाऊ धाकटा, कधी होणार नीट नेटका, कष्ट करोनी सदा हाकितो, संसाराच्या उरी, माझी शेती पंढरी. धान्य पेरिले बहुमोलाचे, पंचतत्वे तया रक्षिले, तुका म्हणे जाऊ पहाया, जाऊ पहाया रे, पहाया रे पहाया. तुका म्हणे जाऊ पहाया, वैकुंठीचा हरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. किती सुंदर शब्दामध्ये आमच्या तुकोबानं आपल्या बळीराजाची ही वर्णनात्मक अशी रचना केलेली आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.